दोन मुलांना सांभाळता सांभाळता स्वतःकडे काही लक्षच देता येत नाही आणि स्वतःकडे लक्ष द्यायला लागलं थोडंसं की घराकडे लक्ष देता येत नाही. काय करावं दोन्हीपैकी ते काय कळतच नाही. त्याच्यामुळं म्हटलं आज घराकडं राहू द्या थोडंसं लक्ष द्यायचं, पण स्वतःकडे आज थोडंसं लक्ष देऊयात. माझी केस तर इतकी ड्राय झाली आहेत ना आणि इतकी खराब झाली आहेत ना, तर काय करू काय समजतच नाही. पण म्हटलं आज केसाचं राहू द्या, आज चेहऱ्याचंच काहीतरी करूया. आता लहान बाळाला घेऊन कुठं बाहेर जाणार ना, म्हणून घरीच मुलतानी मातीचा पॅक बनवून लावते चेहऱ्याला. आता इतका तर वेळ नाही माझ्याकडे सगळं सामान त्यात टाकायला, म्हणून फक्त गुलाबजलच टाकून पॅक बनवणार होते. आता माझ्या लेकरांचा आवाज तुम्ही बॅकग्राऊंडला पण ऐकू शकता, कसे ओरडतायत बघा. घेतलं मग तेवढाच पॅक चेहऱ्याला लावून, आणि चेहऱ्याला पॅक लावून मी सगळी भूत दिसत होते. मलाच मी ओळखू येईना की मी कोण दिसतेय आणि भूत दिसते म्हणून मी म्हटलं चला आपण लाडूला आणि बबडूला घाबरून बघू घाबरतात का. पण कशाचं काय, लाडू पण मला घाबरणा, उलट माझ्याकडे बघून हसायला लागला मोठ्या मोठ्याने. आणि म्हटलं होतं ना मी स्वतःकडे लक्ष द्यायला लागलं की घराकडे लक्ष देता येत नाही, ते काय असा हाल झालं होतं माझ्या घराचं. म्हणलं तेवढं तर आवरून घ्यावं, तोपर्यंत फेस पॅक पण वाळेल माझा. मग लागले आवरायला. घरात बाकीचा कमी आणि ह्या लेकरांमुळे खेळण्यांचाच राडा लय असतो. आणि मला घर आवरताना बघून माझा बाबड्या पण लगेच मला मदतीसाठी येतो. तेवढ्यानेच माझं बाळ लय हुशार आहे बरं का, मम्मीला प्रत्येक कामात मदत करत असो, ती काम वाढवायची असो नाही तर काम करायचे असो. आणि बबडू दादा मदत करतोय तर माझा लाडू काय कमी पडतोय हो मदतीला, लाडू पण लगेच मदतीसाठी येतो पुढं पुढं. म्हटलं आता हॉल तर आवरून झालाय, म्हटलं आधी तोंड पुसून घ्यावं. म्हटलं आपलं पूर्णपणे फेस पॅक वाळला नव्हता, पण म्हटलं जाऊ दे आता वेळ नाही मला. आले मग तोंड धुवून. आणि आता थंडी इतकी जास्त पडली आहे ना की बाहेर जाऊच वाटत नाही, म्हणून दुपारच्या टायमिंगला लाडूला घेऊन जरासं गेले फिरायला बाहेर. त्या टायमिंगला थोडं गार कमी असताना बाहेर, आणि बाहेर गेले की माझे लाडूचे नाटकं सुरू होत्यात, सोड म्हणतो मला खाली खेळायला. आणि माझा बाबडे आहे तर लगेच त्याच्या मित्रासोबत धुम्म चाले धुम्म चाले धुम खेळत निघाला बाहेर. थोडीशाच गाड्या आहेत त्यांच्या, पण असं चालवतात जसं काय स्पोर्ट्स बाईक आहे. आणि आज एकादशी होती म्हणून पप्पाने विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन पेढे घेऊन आले होते, आणि तेच पेढे खाऊन बाबडे इतका भारी डान्स करत होता की मला चक्कर येता येता राहिली. की मला कुठलेच मलाई पेढे हे ते पेढे आवडत नाहीत, पण हे देवळाच्या बाहेर जे पेढे भेटतात ना ते तर मला लय आवडतात. आणि अशी काय लाडूची आणि बबडीची मस्ती चालली होती संध्याकाळी. चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.